नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा जी आर आलेला आहे आजच्या तारखेमध्ये. कांदा अनुदान जे आहे मित्रांनो, प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये कांदा अनुदान मिळणार आहे. तर हे अनुदान किती मिळणार आहे, म्हणजे किती क्विंटलपर्यंत मिळणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, या संदर्भात आपण या जी आरच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया. सन बावीस तेवीस या वर्षात राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रुपये तीनशे पन्नास प्रति क्विंटल अनुदान देण्याबाबत. आता हे जे अनुदान आहे मित्रांनो, हे दोन हजार बावीस तेवीसचं अनुदान आहे. तर यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना हे मिळणार आहे ते आपण थोडक्यात बघूया. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार समित्या, थेट पणन अनुज्ञप्तीधारकांकडे अथवा नाफेडकडे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस मार्च तेवीस या कालावधीत लेट खरीप हंगामातील लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च तेवीस अन्वये तसेच या संदर्भात शासनपत्र या ठिकाणी पत्र दिलेले आहेत मित्रांनो, एकोणतीस पाच तेवीस अन्वये दिलेल्या अतिरिक्त सूचनानुसार पात्र शेतकऱ्यांना रुपये तीनशे पन्नास प्रति क्विंटल व जास्तीत जास्त दोनशे क्विंटल मर्यादेत सत्तर हजारच्या मर्यादेत प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान मंजूर करण्याच्या शासनाने निर्णय घेतला आहे. मित्रांनो, तुमचा जर दोनशे क्विंटल कांदा जर तुम्ही विकलेला असेल कृषी उत्पन्न बाजार समित्या किंवा खाजगी बाजार समित्या, थेट पणन अनुज्ञप्तीधारकांकडे किंवा नाफेडकडे जर तुम्ही कांदा विकलेला असेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे. आता सदर अनुदानापोटी रुपये पाचशे पन्नास कोटी इतके खर्च करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, पाचशे पन्नास कोटीपैकी चारशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव कोटी यापूर्वीच वितरित झालेले आहेत, म्हणजे वितरित करण्याची मान्यता या ठिकाणी दिलेली आहे. आणि आता उर्वरित जी रक्कम बाकी होती मित्रांनो, ती रक्कमसुद्धा या ठिकाणी वितरित होणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आधी दहा हजार रुपये चौदा जिल्ह्यामध्ये जे पात्र शेतकरी होते मित्रांनो, काही शेतकऱ्यांना सुरुवातीला दहा हजार रुपये मिळालेले होते, तर ते दहा हजार रुपये वगळून आता उर्वरित रक्कम मिळणार आहे. ठीक आहे. तर एकूण जे अनुदान आहे मित्रांनो ते सत्तर हजार रुपये असणार आहे. म्हणजे जे शेतकरी पात्र झालेले आहेत त्यांना सत्तर हजारापर्यंत अनुदान मिळणार आहे त्यांच्या कांद्याच्या स्वरूपात. म्हणजे तुमचा जर कांदा शंभर क्विंटल असेल तर तुम्हाला पस्तीस हजार रुपये मिळतील. ठीक आहे, कमी असेल तर त्यानुसार तुम्हाला कमी पैसे मिळतील. या ठिकाणी मित्रांनो अनुदान दिलेले आहेत, किती अनुदान पाचशे त्रेचाळीस कोटी या ठिकाणी तुम्हाला दिसते. एकूण अनुदान या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, लवकरच हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानासाठी I C I C I बँकेच्या संगणक प्रणालीवर अपलोड झालेल्या नोंदीसाठी एकूण रुपये आठशे एक्कावन्न कोटी सहासष्ट लाख त्र्याण्णव हजार सहाशे त्रेसष्ट इतक्या निधीची आवश्यकता होती. त्यामुळे कांदा अनुदानासाठी सन तेवीसच्या हिवाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे रुपये तीनशे एक कोटी सहासष्ट लाख त्र्याण्णव हजार इतकी रक्कम मंजूर केलेली आहे आणि ती आता या ठिकाणी वितरित होणार आहे.
ज्या लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम चौवेचाळीसपेक्षा कमी आहे, म्हणजे चौवेचाळीस हजारापेक्षा कमी आहे, त्यांचे प्रकरणी संपूर्ण अनुदानाची रक्कम प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यातील अदा केलेले रुपये चोवीस हजार अनुदान अंतर्भूत करून अदा करण्यात यावी. म्हणजेच ज्यांची रक्कम चौवेचाळीस हजारापेक्षा कमी आहे त्यांना पूर्ण रक्कम एक रकमी देण्यात यावी, अशी या ठिकाणी यांनी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे जे पैसे आहे हे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होणार आहे. चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत मित्रांनो, जे शेतकरी पात्र झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना. ठीक आहे, हा पूर्ण जी आर जर तुम्हाला वाचायचा असेल तर W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो दोन हजार बावीस तेवीसच्या कांदा अनुदानासंदर्भात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.